खाली डोके वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोके वरती पाय.
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ईव्हीएम सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोके वरती.
AIPI, Republican Sena, Bhim army, Azad Samaj party, Bahujan Samaj party, Vanchit Bahujan Aghadi. जेव्हा केंद्र सरकारमध्ये बीजेपीची आली आणि सर्व RSSच्या मनुवाद्याने कोणी लिहिलं? या BN रावचं नाव घेतात, हे त्या मनुवाद्यांना हे माहीत नाही. संपूर्ण भारतामध्ये त्यावेळेस मध्ये सुद्धा त्यावेळेस त्यांच्याकडे नोकर होता आणि 1948 मध्ये तो भारत सोडून इथून निघून गेला होता. त्यावेळेस भारतामध्ये संपूर्ण जिम्मेदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आली होती. सात सदस्य असून सातही लोकांनी सर्व इकडे तिकडे गेले होते. त्याच्यामध्ये समिती सदस्य कृष्णाचारी श्री यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये संसदेमध्ये सांगितलं होतं की संपूर्ण जिम्मेदारी बाबासाहेबांवर आले. हे सर्व असताना तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, पहिले पंतप्रधान पंडित नेहरू, त्याचप्रमाणे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी सुद्धा 70 वर्षापूर्वी सांगितलं की या देशाचा संविधान कोणी लिहिला. हे सर्व माहीत असताना डॉक्टर बाबासाहेबांचं नाव खतम करण्याकरता लागले आहेत. यांची अवकात नाही मनुवाद्यांनो. आम्ही SC, ST, OBC सर्व एकत्र आहोत आणि आज जो मुद्दा आहे उपवर्गीकरणाचा, आमच्या जाती जातीमध्ये यांना वेगळे करण्याकरता हे षडयंत्र आहे. या षडयंत्र आम्ही कदापि पूर्ण होऊ देणार नाही. त्याकरता आम्ही हा मोर्चा काढलेला आहोत. त्यानंतर मी थोडक्यात मी माझे प्रास्ताविक संपवतो. या
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
उपवर्गीकरण समिती रद्द.
जय संविधान, जय भीम. जय भीम, जय भीम. जय, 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 जय भीम.
जुलम की टक्कर में,
संघर्ष हमारा
हर जोर जुलम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा.
SC उपवर्गीकरण समिती.
सर्व माझ्या आंबेडकर अनुयायांना सर्वांना
फुले शाहू आंबेडकर. अरे मनुवाद की, अरे संघर्षों के आदी है. अरे संघर्षों के
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
विजय की टक्कर में संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है। खून छूटेगा जय भीम के नारों से।
अरे जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के गलियारों से,
चप्पा चप्पा खून छूटेगा जय भीम के नारों से।
सर्व आंदोलकांना विनंती आहे, अरे मनुवाद की छाती पर।
मध्ये सुद्धा त्यावेळेस त्यांच्याकडे नोकर होता आणि